हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शनिवार एकोणीस जुलैच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. अर्णव ईश्वरीला मोठा धक्का देतो आणि तिला सांगतो की मी अर्णव राजेशिर्के लावण्या देशमुखशी लग्न करणार आहे आणि आजपर्यंत तुझी तुझी सगळ्यात मोठी ऑर्डर, आमच्या लग्नासाठी मिठाई बनवण्याची ऑर्डर मी तुला देतोय. तू आणि तुझा होणारा नवरा राकेशने आमच्या लग्नाला यायचंय. हे सगळं ऐकून ईश्वरीला जबर धक्काच बसतो. परंतु त्याच वेळेस वल्लरी आणि आजी अर्णव काय बोलला हे ऐकतात आणि अर्णव हा लावण्याशी लग्न करायला तयार आहे, तो ईश्वरीला लग्नाचं आमंत्रण देतोय हे पाहून या दोघींना खूप आनंद होतो आणि दोघी आनंदाने नाचूच लागतात. परंतु ईश्वरीवर मात्र दुःखाचं आभाळ कोसळलेलं असतं. तिला काय बोलावं, काय रिॲक्शन द्यावी हेच कळत नाही. अर्णव तिला आपल्या लग्नाबद्दलच सांगत असतो आणि म्हणतो, जसं तू राकेशजीबरोबर लग्नाला होकार दिला तसंच मी सुद्धा लावण्याबरोबर लग्नाला होकार दिलाय. तुम्ही दोघांनी आमच्या लग्नाला नक्की यायचंय. ईश्वरी काहीही बोलत नाही आणि पाठमोरी होऊन तेथून निघून जाते. अर्णव सुद्धा खूप दुःखी झालेला असतो. ईश्वरीने त्याच्या हातात दिलेला पेढा तो कुस्करून खाली टाकून देतो. तो ईश्वरी मागे वळून पाहिल या आशेने तिच्याकडे पाहत राहतो, परंतु ईश्वरी खूप दुःखी झालेली असते आणि मागे वळून न पाहता तेथून निघून जाते. त्यामुळे अर्णवला सुद्धा खूप वाईट वाटतं, त्याच्याही डोळ्यात पाणी येतं. तर इकडे बाबा हे आईला येऊन सांगतात की मी किती वेळचा राकेशजींना कॉल करतोय, परंतु राकेशजी फोनच उचलत नाहीये. तर आई मात्र टेन्शनमध्ये असते. तिला पाहून बाबा विचारतात, तू कसला विचार करते? आई सांगते की मला हा प्रश्न पडलाय की ईश्वरी आपली लहान मुलगी आहे आणि नम्रता आपली मोठी मुलगी आहे. आपण लहान मुलीचं लग्न आधी करतोय, लोक काय म्हणतील? बाबा आईला समजावून सांगतात, असं नाहीये की आपण नम्रताच्या लग्नाचा विचारच केला नाही. आपण तिचं लग्न जमवलं होतं, पण कोणत्या परिस्थितीत आपल्याला ते मोडावं लागलं आणि नंतर ते प्रकरण कसं निस्तरलं हे तुलाही माहिती आहे. जेव्हा हे सगळं प्रकरण घडलं तेव्हा लोक आपल्या मदतीला आले होते का? नाही ना? मग आता आपण कशाला लोकांचा विचार करायचा? आणि असं नाहीये की मी नम्रताच्या लग्नाचा विचार करत नाहीये. मी पाच सहा लोकांना सांगून ठेवलंय, नक्कीच नम्रतासाठी सुद्धा चांगलं स्थळ येईल आणि कोणाला माहीत या दोघींचं लग्न एकाच मांडवात लागेल. हे ऐकून आईला बरं वाटतं. बाबा हे पुन्हा राकेशला फोन करायला जातात. तेवढ्यात ईश्वरी घरी येते. ईश्वरी हरवलेली असते, तिचा चेहरा पडलेला असतो. आई विचारते, काय झालं, तू यावेळेस अचानक घरी कशी आली? यावेळेस तर तू तुझ्या क्लाउड किचनला असतेस ना? ईश्वरी सांगते, आई माझं डोकं खूप दुखत होतं. आई म्हणते, काळजी करू नकोस, मी तुझ्यासाठी आल्याचा चहा बनवते, तू तोपर्यंत फ्रेश हो. ईश्वरी तिच्या रूममध्ये जाते तेव्हा अर्णव काय बोलला, अर्णवने लावण्याशी लग्नाला होकार दिलाय हे सगळं तिला आठवत असतं आणि ती खूप दुःखी होते.
तेवढ्यात आई तिच्यासाठी चहा घेऊन येते आणि ईश्वरी ही ती लगेचच क्लाउड किचनला जायला निघते. आई विचारते, तू असं का वागतेस, आत्ताच तर घरी आलीस आणि आता किचनला चाललीस का? ईश्वरी सांगते, आई माझा थोडा गोंधळ झालाय, माझं डोकं दुखत होतं ना, मला क्लाउड किचनला जायचं होतं पण मी येथे आले, मी आता जाते, असं म्हणून ईश्वरी तेथून निघून जाते. आईला मात्र तिचं वागणंच कळत नाही. तर इकडे वल्लरी आणि आजी खूप खुश असतात. तेवढ्यात अर्णव तेथे येतो. अर्णवला पाहून आजी आणखीनच खुश होते. अर्णव म्हणतो, आजी मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय, मी एक निर्णय घेतलाय. तर आजी म्हणते, काही सांगायची गरज नाहीये, मी सगळं ऐकलंय, मला खूप आनंद झालाय, तू लावण्याशी लग्नाला तयार झाला. अर्णव म्हणतो, बरं झालं तू ऐकलंस, मी तुझ्यासाठीच हा निर्णय घेतलाय. तर आजी त्याला म्हणते, मला चुकीचं समजू नकोस, मी तुला जी अट घातली होती ती तुझ्या भल्यासाठी, तुझ्या चांगल्यासाठीच घातली होती. अर्णव आणि आजी दोघेही खुश असतात. त्याच वेळेस लावण्य तेथे येते आणि अर्णवने लग्नाला होकार दिलाय हे ऐकून तिला खूप आनंद होतो. तर लावण्याला पाहून आजीही खुश होते. वल्लरी म्हणते, तुझ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. लावण्या म्हणते, मला माहितीये अर्णवने लग्नासाठी होकार दिलाय ना. लावण्या आजीचा आशीर्वाद घेते. आजी लावण्या आणि अर्णव या दोघांना जवळ घेते. अर्णव मला एक महत्त्वाचा फोन करायचा आहे असं म्हणून तेथून निघून जातो. तर आजी ही लावण्याचं कौतुक करू लागते की आता लवकरच तुमचं लग्न होणार, तुमचा संसार पाहिला की मी डोळे मिटायला मोकळे, माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या संपल्यात. हे ऐकून वल्लरीला मात्र खूप आनंद होतो की एकदा का म्हातारी ढगात गेली या घरची राणी मीच होणार असा विचार करून ती खूप खुश होते. तर इकडे ईश्वरी मात्र खूप टेन्शनमध्ये असते. ती अर्णवबद्दलच विचार करत असते. ती विचार करते, अर्णवने लावण्याशी लग्नाला होकार का दिला, पण यात त्यांची तरी काय चूक. जसं मी राकेशजी बरोबर लग्नाला होकार दिला तसा अर्णव सरांनी सुद्धा दिला. त्यांचं आयुष्य आहे, ते काहीही निर्णय घेऊ शकता, त्याचा मला का फरक पडेल, मी एवढा विचार का करते, असाच विचार ती करत असते. त्याच वेळेस तिला भास होतो की अर्णव तिच्या रूममध्ये आलाय. अर्णव हा ईश्वरीला म्हणतो, मी लग्नाला होकार दिला, तुला काहीतरी वाटलंच असेल ना, तू अस्वस्थ झालीये असं मला दिसतंय. तर ईश्वरी म्हणते, नाही सर, मी कशाला अस्वस्थ होईल. तर अर्णव विचारतो, नाही काहीतरी बोलायचंय तुला, सांग. ईश्वरी म्हणते, सर तुम्ही लावण्या मॅडमशी लग्नाला होकार दिला, तो तुमचा निर्णय आहे, परंतु त्या तुमच्यासाठी योग्य नाहीये. मला जी गोष्ट माहिती आहे ना ती तुम्हाला सुद्धा माहीत नाही. लावण्याबद्दल एक खूप मोठं सिक्रेट आहे. तुम्ही तुमच्या प्रेमाच्या कोणत्याही व्यक्तीला विचारलं ना तरी त्या सुद्धा याच सांगतील की तुम्ही लावण्याशी लग्न नको करायला, त्या तुमच्यासाठी योग्य नाहीयेत. अर्णव तिला विचारतो, पण तू असं का बोलतेस, नेमकं काय आहे? ईश्वरी ही अर्णवला समजावण्याचा प्रयत्न करत असते की सर तुम्ही लावण्या मॅमशी लग्न करू नका, त्या तुमच्यासाठी योग्य नाहीत. पण अर्णव तिला चिडवतच असतो. तेवढ्यात अर्णव तेथून अचानक गायब होतो. तेव्हा ईश्वरीच्या लक्षात येतं की हा तिचा भास होता आणि अर्णव येथे आलेलाच नाहीये. पण अर्णव आता लावण्याशी लग्न करणार याचा मात्र तिला त्रास होत असतो.
तर इकडे अर्णव हा त्याच्या रूममध्ये येत असतो तेव्हा त्याला सुद्धा ईश्वरीच आठवत असते. ईश्वरीने राकेशबरोबर लग्न करण्यास होकार दिला, स्वतः त्याला ही गोष्ट सांगितली याचं त्याला खूप दुःख वाटत असतं. तेवढ्यात लावण्या तेथे येते आणि अर्णवला म्हणते, आपलं लग्न ठरलंय, तू लग्नाला होकार दिला याचा मला खूप आनंद झालाय, पण तू अचानक हा निर्णय कसा काय घेतला? असं म्हणून ती अर्णवचा हात हातात घेते. तर अर्णव तिचा हात दूर लोटतो, त्यामुळे लावण्याला मोठा धक्काच बसतो. लावण्या विचारते, काय झालं? तर अर्णव म्हणतो, मी तुझ्याशी लग्नाला होकार दिलाय, आपल्या दोघांचं लग्नही होईल, परंतु एका नवरा बायकोसारखं आपलं नातं नसेल, हे नातं फक्त जगाला दाखवण्यासाठी नावाला असेल. हे ऐकून लावण्याला मोठा धक्काच बसतो. ती विचारते, हे काय बोलतोयस तू आणि तू असं का निर्णय घेतलास? तर अर्णव सांगतो, मी फक्त आजीसाठी हा निर्णय घेतलाय, आपल्यामध्ये नवरा बायकोचं कोणतंही नातं नसेल. लावण्या चिडून विचारते, आज तुझा मूड झाला म्हणून तू लग्नाला होकार दिला, उद्या तुझा मूड नसेल तू लग्नाला नकार देशील, असंच आपलं नातं चालेल का? तर अर्णव म्हणतो, मी फक्त एवढं सांगू शकतो, आणि तो रागारागाने तेथून निघून जातो. तर लावण्या विचार करते, जाऊ दे ना, याने लग्नाला तर होकार दिलाय, लग्नानंतर याला मी माझ्यावर प्रेम करायला सुद्धा शिकवेल, असं म्हणून ती खूप खुश होते. तर अर्णव हा लगेचच दुसऱ्या कोणाला तरी कॉल करतो. तर इकडे ईश्वरीचे बाबा हे घरी येतात आणि म्हणतात, मी राकेशजींना फोन केलाय, ते आपल्याला भेटायला येणार आहे. ईश्वरी घरी आली होती ना, तिचं काही दुखतंय का? तर आई सांगते, काही नाही, तिचं डोकं दुखत होतं, लग्न ठरल्यावर मुली असं करत असतात, त्याचा जास्त विचार नाही करायचा. तेवढ्यात राकेश घरी येतो. राकेशला पाहून आईबाबांना खूप आनंद होतो. तर इकडे ईश्वरी तिच्या खऱ्या आईबाबांचा फोटो पाहते. तिला आईबाबांची खूप आठवण येते. आईने तिच्या गळ्यात हे लॉकेट घातलं होतं हे सगळं तिला आठवतं. तेवढ्यात ईश्वरीची आई तेथे येते आणि विचारते, काय झालं, तुझ्या डोळ्यात पाणी का आहे? तुला राकेशजी पसंत आहे ना? तू तुझ्या मनाविरुद्ध तर या लग्नाला होकार नाही ना दिला? तर ईश्वरी तसं काही नाहीये असं म्हणून आईला ते गळ्यातील लॉकेट दाखवते. आईला समजतं की लग्न ठरलंय म्हणून ईश्वरीला तिच्या आईबाबांची आठवण आलीये. ईश्वरी ही ढसाढसा रडू लागते. तिला आईबाबांची खूप आठवण येत असते. परंतु सुप्रियाला मात्र प्रश्न पडतो की ईश्वरीच्या रडण्यामागचं खरं कारण काय आहे, आईबाबांची आठवण की तिचं जमलेलं लग्न? पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मामा आणि अंजली हे अर्णवला विचारतील की तू लावण्याशी लग्न करायला खरंच तयार आहेस का, की आजीच्या दबावामुळे तू हे लग्न करतोय? तेव्हा अर्णव काय उत्तर देईल हे पाहावं लागेल. तर दुसरीकडे ईश्वरी ही चक्क राकेशजीला सांगणार की मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे, परंतु मी तुमच्याबरोबर कधीही संसार करू शकणार नाही, तुमच्याबरोबर संसाराची स्वप्न मी कधीही रंगू शकत नाही. हे ऐकून राकेशला मोठा धक्काच बसेल, परंतु तो नाटक करणार आणि ईश्वरीचा हात हातात घेऊन म्हणेल, जरी तू माझ्यावर प्रेम करत नसशील तरीसुद्धा मी सातही जन्म तुझी साथ देईल आणि तुझं प्रेम मिळवण्याचा प्रयत्न करेल.
मग आता पुढे काय होईल? ईश्वरी आणि राकेशचं खरंच लग्न होणार का? अर्णव आणि लावण्याचं लग्न होईल का? अर्णव आणि ईश्वरीच्या प्रेम कहाणीचं काय होईल हे सगळं पाहणं तर खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.